नमस्कार मित्रांनो, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. Bigg Boss Marathi सहाच्या घरामध्ये या आठवड्याचा कॅप्टन कोण झालेला आहे ते मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. पण मित्रांनो, त्यापूर्वी तुम्हाला एक सांगायचं आहे की बिग बॉस संदर्भात लेटेस्ट अपडेट मी वेळेच्या आधी तुमच्यापर्यंत घेऊन येत असते, पण तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, घरामध्ये कॅप्टन्सी टास्क सुरू होतं. टास्क दरम्यान सदस्य वाद व भांडण करताना पाहायला मिळाले, धक्काबुक्की करताना पाहायला मिळाले आणि याच दरम्यान टास्कमध्ये खूप मोठा वाद झाला. मित्रांनो, मला जवळच्या सूत्रांकडून समजलेल्या माहितीनुसार हा वाद इतका वाढला की घरामध्ये हा टास्क रद्द झाला. तर मित्रांनो, घरामध्ये कॅप्टन्सी टास्क रद्द केला गेला आणि आता त्यामुळे घराला या आठवड्याचा कोणताच कॅप्टन मिळालेला नाही. तर आता मित्रांनो, बिग बॉस यावर काय निर्णय घेणार? या आठवड्यात घराला कोणताच कॅप्टन नसणार की बिग बॉस राखीला स्पेशल पॉवर देऊन राखीला या आठवड्याचा घराचा कॅप्टन करणार, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मला समजलेल्या माहितीनुसार कॅप्टन्सी पदाचा टास्क हा रद्द झालेला आहे. मित्रांनो, याविषयी तुमचं काय मत आहे की बिग बॉस राखीला स्पेशल पॉवर देऊन घरामध्ये कॅप्टन करतील का, की या आठवड्यात घराला कोणताच कॅप्टन नसेल? मला कमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.